भारतीय रेल्वेच्या एका मोठ्या भरतीबद्दल माहिती सांगत आहे. 9970 assistant loco pilot पदाच्या जागासाठी रेल्वेने अर्ज मागवले आहेत. ही संधी इच्छुक उमेदवारासाठी खूप महत्त्वाची आहे. तर चला, सविस्तर माहिती जाणून घेऊया. पद आणि वेतन. सर्वप्रथम पदाचा तपशील. असिस्टंट लोको पायलट हे पद आहे. यासाठी एकूण 9970 जागा रिक्त आहेत. वेतन हे सरकारच्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणानुसार लेवल 2 नुसार असणार आहे. साधारणपणे हा पगार 19,900 ते 63,200 पर्यंत असतो. सरकारी नोकरीमध्ये इतर सुविधा, पेन्शन, मेडिकल, राहण्याची सोय ही अतिरिक्त फायद्याची बाजू आहे. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? शैक्षणिक पात्रता सोपी आहे. 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यासोबत ITI, पदविका किंवा डिप्लोमा असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियन, फिटर, वायरमॅन अशा ट्रेडमधील प्रमाणपत्रे मान्य आहेत किंवा संबंधित विषयात डिग्री म्हणजे बॅचलर डिग्री जर असेल तरीही अर्ज करता येतो. अर्ज करण्यापूर्वी तुम्ही ऑफिशियल नोटिफिकेशनमधील ट्रेडची यादी काळजीपूर्वक तपासा आणि नंतरच फॉर्म भरा. यासाठीची वयोमर्यादा. वयोमर्यादा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष वयातील सर्व विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. मात्र आरक्षित वर्गासाठी सूट लागू आहे. उदाहरणार्थ SC आणि ST उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBC उमेदवारांना 3 वर्ष वयोमर्यादेत सवलत आहे. वयाची गणना 1 जानेवारी 2025 नुसार केली जाईल. अर्ज प्रक्रिया आणि तारीख. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. अर्जासाठीची अंतिम तारीख 19 मे 2025 आहे. संपूर्ण प्रक्रिया सोपी आहे. अगोदर भारतीय रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. नंतर रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये असिस्टंट लोको पायलटची लिंक शोधा. फॉर्म भरून फोटो, सही आणि कागदपत्रे अपलोड करा आणि फी ऑनलाईन भरा. लक्षात ठेवा, फक्त फॉर्म सबमिट करणे पुरेसे नाही, फी भरल्याची पुष्टी होईपर्यंत प्रतीक्षा करा. फी आणि नोकरीचे ठिकाण. अर्ज शुल्क जनरल आणि OBC उमेदवारांसाठी 500 रुपये आहे आणि SC, ST, EWS उमेदवारांसाठी ही 250 रुपये फीस आहे. ही फी ऑनलाईन पद्धतीने debit card, credit card, net banking, UPI कोणत्याही पद्धतीने तुम्ही भरू शकता. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतात रेल्वे झोनमध्ये असेल ते असणार आहे. पोस्टिंग कोणत्याही राज्यात किंवा शहरात होऊ शकते, त्यासाठी तयार राहावे लागेल. ही संधी का महत्वाची आहे? मित्रांनो, भारतीय रेल्वे ही जगातील सर्वात मोठी रेल्वे नेटवर्क आहे. येथे नोकरी मिळाल्यास सरकारी नोकरीची सुरक्षितता, पगार, बेरजा, सामाजिक प्रतिष्ठा मिळते. लोको पायलट म्हणून काम करणे ही जबाबदारीची नोकरी आहे, पण ती समाजसेवेची संधीही आहे. जर तुमची टेक्निकल पार्श्वभूमी असेल तर ही संधी सोडू नका. तर मित्रांनो, वेळ खूप कमी आहे. अर्ज करण्याची तारीख 11 मे 2025 आहे. लगेच आपली कागदपत्रे, शैक्षणिक दाखले, प्रमाणपत्र, ITI प्रमाणपत्र तपासा आणि अर्ज करा. जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोचवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भरतीबद्दल माहितीसाठी स्टे ट्यून. धन्यवाद. निरोप.